नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 10 ते 14 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 10, 11, 12, 13 आणि 14 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 10, 11, 12, 13 आणि 14 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 25 ते 28 सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 89 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 78 ते 88% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 2 ते 4 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 10 ते 14 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 10, 11 आणि 12 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 13 आणि 14 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 25 ते 28 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 74 ते 88% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 5 ते 10 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 11, 12 व 13 सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 10 ते 14 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 10, 11, 12 व 13 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 14 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 10, 11, 12 व 13 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 14 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 24 ते 28 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 19 ते 20 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 96 ते 97% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 83 ते 93% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 3 ते 6 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
हवामान इशारा. दिनांक 12 व 13 सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यामध्ये तसेच जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भात. भात पिकावर काही भागामध्ये पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी पावसाची उघडीप पाहून क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 18.5 SC 3 milli किंवा फ्लुबेंडॅमाइड 39.35 SC 1 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. भुईमुग. मागील आठवड्यामध्ये हवेमध्ये जास्त आर्द्रता असल्यामुळे भुईमुग पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच ऑक्सिडेमॅटॉन मिथिल 25 EC 15 milli प्रति 15 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. टोमॅटो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व जोरदार वाऱ्यामुळे टोमॅटो झाडे उन्मळून पडू नयेत म्हणून फळझाडांना बांबू किंवा काठीच्या साहाय्याने आधार द्यावा. हलक्या ते मध्यम पावसामुळे तसेच जोरदार वाऱ्यामुळे केळीची झाडे उन्मळून पडू नयेत म्हणून केळीच्या झाडांना बांबूच्या किंवा काठीच्या साहाय्याने आधार द्यावा. सोयाबीन. सोयाबीन पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा म्हणजेच मावा, फुलकिडे व पांढरी माशी या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच इमिडाक्लोप्रिड 48% MS 2.5 milli प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. पशुधन. दुभत्या जनावरांमध्ये अस्वच्छतेमुळे स्तनदाह होऊ नये यासाठी जनावरांच्या कासेची स्वच्छता ठेवावी. पावसामुळे जनावरांच्या गोठ्यामधील आर्द्रता वाढते आणि जनावरे अस्वस्थ होतात. हे टाळण्यासाठी गोठ्यामधील हवा खेळती राहील याची दक्षता घ्यावी. दिनांक 11, 12 व 13 सप्टेंबर रोजी सांगली व सातारा जिल्ह्यामध्ये मेघगर्जना व विजांचा कडकडाटासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने जनावरे चारावयास नेणे टाळावे. धन्यवाद.